कारखान्याचा शेती विभागाचा स्टाफ असेल किंवा शेतकरी बांधवांनो, आपल्याला आम्ही बऱ्याच वेळेस असं एक चर्चा की बाबा दहा हजार एकचं प्लांटेशन वाढवं, जे की शेतकऱ्यांसाठी सुद्धा फायद्याचं आहे आणि शुगर फॅक्टरीच्या सुद्धा फायद्याचं, दोघांसाठीही उत्कृष्ट अशी जात आहे. तर काही जणांचं असं म्हणणं की बाबा दहा हजार एक वाढून उपयोग नाही, कारण की त्याच्यामध्ये दोनशे पासष्ट जे आहे ते लक्षात येत नाही त्याची केलेली भेसळ. तर खूप साधी आणि सोपी गोष्ट आहे. दोनशे पासष्टमधली म्हणजे दहा हजार एकमध्ये दोनशे पासष्ट ओळखायचा कसा? आता हे जे काही <clears throat> आपल्याला हे ऊस दिसत आहेत, तर हा आहे सी ओ एम झिरो दोनशे पासष्ट. ओळखायचं कसं? तर त्याचा जो काही हा भाग आहे ह्या कांड्यांना चिटकून असलेला, तर त्याला आपण म्हणतो लीफ शीथचा हा भाग आहे. लीफ शीथ त्याचं एक्सपोज झालं, उन्हाला जर एक्सपोज झालं तर ते अशा पद्धतीनं रंग दाखवतं. अशा र पद्धतीनं रंग म्हणजे मी परत ते दाखवेन, हा रंग जो आहे ते दाखवतो. ही महत्त्वाची बाब. त्याच्या पुढं जाऊन त्याचा ड्युलॉप जो आहे, हा जो काही भाग असतो ना, म्हणजे जिथं लीफ शीथ संपतं आणि तिथून पुढं पान जे आहे ते वर चालू होतं. हे पान चालू झालं, ह्या पानाच्या आणि ह्या लीफ शीथच्या ह्या दोघांमधला जो काही जुळणारा भाग हा जो आहे हा ड्युलॅप, तर हा अशा पद्धतीचा एकदम डार्क रंगाचा असतो. हा एक महत्त्वाचा विषय. त्याच्या पुढेही आपल्याला लक्षात येत नसेल किंवा आणखी कळत नसेल तर त्याच्या पुढे जाऊन आपण हे जर बघितलं, पानाचं प्रत्येक पानाला जर बघितलं, हा जो काही एक्स्ट्रा वाढलेला जो काही भाग आहे ह्याला आपण ॲरिकल इंग्लिशमध्ये म्हणतो, आपल्या मराठीमध्ये आपण त्याला कान म्हणतो. तर हे प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीचा हा कानाचा भाग जो आहे तो ह्याच्यामध्ये असतो. मी परत आणखीन दाखवेन, इथं सुद्धा जे आहे ते हे हा कानाचा भाग जो आहे तो ह्या व्हरायटीमध्ये असतो. तर एकदम सोपी अशी खूण आहे दोनशे पासष्ट ओळखण्याची. इथंही बघा आपण हे सगळे कान जो आहे तो इथंही दिसतो. हा मीडियम म्हणजे जसं आपण कम्पॅरेटिव्ह जर आपण आठ हजार पाचचं पाहिलं, आठ हजार पाचचा काना एकदम थोडासा ह्याच्यापेक्षा थोडा लांब असतो, पण मात्र ह्याचा काना हा मीडियम असतो आणि अशा पद्धतीचा दिसतो. दुसरं आणखीन ओळखायची जी काही खूण आपण म्हणतो तर ह्याचे जे काही इंटरनोड्स असतात, म्हणजे हे कांडे जे आहेत ना, तर हे बॅरल जसं आपलं पाण्याचं बॅरल असं फुगीर असतं, तर असे हे फुगीर असे हे इंटरनोड्स असतात. ही एक ओळखायची खूण आहे. दुसरं ह्याचा डोळ्याचं जे काही आपण हे म्हणतो, जो फुटून आलेला नाही डोळा, तो गोल पद्धतीने एकदम गोल असा डोळा दिसतो. आणि आणखीन एक वरून जर आपण पाहायचं म्हटलं तर ह्याचे बघा, आता हा सगळा जर पाहिला आपण ऊस एकदम इरेक्ट आहे, एकदम इरेक्ट जे आहे. आता इथंच बाजूला बघा, ही दुसरे हे कुठले, हां हा पण तेच आहे, तसाच आहे. तर एकदम इरेक्ट असं तलवारीसारखं जे आहे ते एकदम इरेक्ट असे ह्याचे पानं असतात. तेच जर त्याच्या कम्पॅरेटिव्ह आपण दहा हजार लिखला जर बघितलं, आता हा दहा हजार एकचे बघा, टिप साईडला थोडंसं जे आहे ते हे थोडं एकदम किंचित असं खाली हे झुकलेलं असतं. आणि दुसरं <clears throat> आता हा दाखवतो तो हा दहा हजार एक आहे ओरिजिनल. तर एम एस दहा हजार एकचा ड्यूलॅब बघा, हा अशा पद्धतीचा रंग असतो. आणि ह्याच कम्पॅरेटिव्ह जर आपण दोनशे पासष्टचा ड्यूलॅप बघितला तर बघा एवढा रंगाचा फरक असतो, इतका प्रचंड मोठा रंगाचा फरक आहे. एकदम हा डार्किश दाखवतो, तर हा मात्र डार्किशपणा जो आहे तो इथं दहा हजार एकमध्ये आपल्याला दिसत नाही. त्याच्या पुढं जाऊन आणखीन जर पाहिलं लीफ शीटच्या बाजूला तुम्ही बघा, दोन्ही साईडला जर बघितलं तर इथं कुठल्याही प्रकारचं जे आहे ते आपल्याला इथं ॲरिकल जे मी मागं म्हटलं होतं, कान जो म्हणतोय आपण, तो कान जो आहे तो इथं आपल्याला अजिबात दिसत नाही. तर हे ओळखीच्या जे आहेत ते खुणा आहेत दोन जातीमधल्या. तर अशा पद्धतीच्या ह्या ओळखीच्या खुणा आहेत. तर म्हणजे ज्यांना दोनशे पासष्ट आणि दहा हजार एकमधला फरक कळत नाही त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ आपण काढलेला.